श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 8 मार्चला mahashivratri आहे. या mahashivratri च्या दिवशी जर आपण भगवान भोलेनाथांना काही वस्तू अर्पण केल्या तर भगवान bholenath ही आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती पूर्ण करतात. तसेच जी काही आपल्याला अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात ते देखील दूर होतात. तुम्ही अगदी mahashivratri च्या अगोदर 7 दिवस आणि mahashivratri च्या नंतर 7 दिवस म्हणजेच हा काळ याला नंदीपक्ष म्हणतात. या नंदीपक्षाच्या काळामध्ये जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती या वस्तू अर्पण केल्या तरी पण चालतील. कारण की mahashivratri च्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि आपल्याला हे सर्व करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही इच्छापूर्तीसाठी
आजपासून जरी हे उपाय केले या सेवा केल्या तरी पण चालतील. तर कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. शिवपुराणाप्रमाणे महादेव स्वतः जल आहे आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील समुद्र मंथनापासून जुळलेले आहे. आगप्रमाणे विष प्यायल्यानंतर महादेवाचे कंठ निळे पडले होते. विषाची उष्णता शांत करण्यासाठी, शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणूनच शिवपूजेत जलाचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही अगदी रोज एक तांब्या भरून पाणी जरी शिवपिंडीवरती अर्पण केलं तरी पण त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील नक्कीच पूर्ण होईल. मग तुम्ही अगदी आजपासून शिवरात्रीपर्यंत रोज देखील तुम्ही जल हे अर्पण करू शकता. घरात शिवलिंग असेल तर त्या घरातील शिवलिंगावरती देखील तुम्ही जल हे अर्पण करू शकता. त्यामुळे देखील आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. तसेच महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही जर मोहरीचं तेल अर्पण केलं तर आपल्या शत्रूंचा नाश होत असतो. जे काही शत्रू आपल्यासाठी कट रचत असतात ते कट त्यांचे सफल होत नाही. देवाच्या 3 नेत्रांचे प्रतीक आहे बिल्वपत्रे. म्हणूनच 3 पानांचे बिल्वपत्रे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकमध्ये बेलपत्र याचे प्रथम स्थान आहे. ऋषी मुनींप्रमाणे महादेवाला देखील बेलपत्र अर्पित करणे आणि 1 कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचा फल एक समान आहे. त्यामुळे बेलपत्राचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्ही रोज एक बेलपत्र देखील अर्पण करू शकता. बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. अगदी तुम्हाला जर बेलपत्र मिळालं नाही तर मंदिरात जे बेलपत्र अर्पण केलेलं असतं ते बेलपत्र घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे आणि तुम्ही परत ते बेलपत्र महादेवाला अर्पण करायचं आहे. बघा, तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे तर दूर होतीलच, पण आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक टंचाई ही जाणवणार नाही. घरामध्ये सुख आणि समृद्धी देखील नांदेल. तुम्हाला महाशिवरात्रीपर्यंत या दिवसांमध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही बेलपत्र जरूर अर्पण करावे. त्यानंतर आहे ती म्हणजे हिरव्या मुगाची डाळ. तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी हिरव्या मुगाची डाळ ही अर्पण करावी. मग तुम्ही 11 मुगाचे दाणे हे अर्पण करू शकता किंवा 108 मुगाचे दाणे अर्पण केले तरी पण चालेल. हे देखील महादेवाला अत्यंत प्रिय आहे. तसेच काळी उडीद डाळ की ज्यामुळे आपला शनीचा जो काही प्रभाव असतो तो कमी होतो. भरपूर जणांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असते, शनी दोष असतो, त्यामुळे त्यांची कामे व्यवस्थितरित्या पार पडत नाही, तसेच त्यांना न्याय देखील मिळत नाही. तर अशा व्यक्तीने काळ्या उडदाची डाळ ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हे आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीतक्षेत्र असल्यामुळे येथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधींचं काम करतं आणि शरीराला आतून उष्ण ठेवतं. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनाहून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. हे बघून अश्विन कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासूनच महादेवाला भांग, धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पित करावा असेही त्यामागचे कारण होते. आणि जर आपण असा धतुरा शिवलिंगावरती अर्पण केला तर कुणाच्याही मनात आपल्याबद्दल जो कडवटपणा असतो तो राहत नाही. त्यानंतर आहे ते म्हणजे आकड्याचे फूल. शास्त्रांप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे सोनं दान करण्याच्या समांतर आहे. सफेद रुई ही भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. तुम्ही सफेद रुईचे एक फूल भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती जरूर अर्पण करावे. भरपूर जणांना वाटतं की आपलं नशीब हे चांगलं नाही, आपण काही करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा आपल्या नशिबाने काहीही व्यवस्थित होत नाही. तर आपली भाग्यवृद्धी होण्यासाठी आपण चण्याची डाळ ही भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. मग 11 दाणे तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे आपला लवकरात लवकर भाग्योदय हा नक्कीच होईल. तसेच भरपूर जणांवरती कर्ज असते, ते कर्ज काही केल्या फिटत नाही. तर आपल्याला या कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर लाल मसुराची जी डाळ असते ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तर ही डाळ किती स्वरूपामध्ये घ्यायची? अगदी तुम्ही मूठभर डाळ घेतली तरी पण चालेल. आपण जेव्हा या वस्तू अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तुम्ही कोणती पण वस्तू अर्पण करत असो तेव्हा आपण या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे आणि मगच ही वस्तू अर्पण करायची आहे. महादेवाला दूध हे देखील अत्यंत प्रिय आहे. तर आपण कच्च्या दुधाने महादेवाला अभिषेक करायचा आहे. ज्यांना पण विद्येमध्ये प्रगती पाहिजे असेल, शिक्षणामध्ये प्रगती पाहिजे असेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती पाहिजे असेल त्या व्यक्तींनी भगवान शिवशंकरांना दुधाने अभिषेक हा आवर्जून करायचा आहे. विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील किंवा मोठी मुले असतील तर त्यांना भगवान शिवशंकरांना दुधाने अभिषेक करायला तुम्ही आवर्जून सांगा. त्यामुळे त्यांना अभ्यासाच्या क्षेत्रात तसेच नोकरीच्या क्षेत्रात भरघोस यश हे नक्कीच मिळेल. तांदळाला अक्षता असेही म्हणतात. अक्षता अर्थात न तुटलेला अक्षता पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू नसल्या तरी पण चालतील, पण त्याऐवजी आपण अक्षता या वाहिल्याच पाहिजे. तर भगवान शिवशंकरांना आपण जी अख्खी अक्षता आहे ती देखील आवर्जून अर्पण करायची आहे. भरपूर जणांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते, कारण की लक्ष्मी जर आपल्यासोबत असेल तर आपला पैसा हा स्थिर राहतो, कुठेही वायफळ खर्च होत नाही आणि आपण जी काही मेहनत घेत असतो तिचा मोबदला देखील आपल्याला मिळत असतो. तर अशी तुमचीही इच्छा असेल तर आपल्याला शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक हा करायचा आहे. अगदी तुम्ही हे 7 दिवस देखील अभिषेक करू शकता किंवा हे 7 दिवस शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी देखील उसाच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक हा आवर्जून केलाच पाहिजे. महादेवाला तुम्ही भांग देखील अर्पण करू शकतात. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगाचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. महादेवाला रुद्राक्ष देखील तुम्ही अर्पण करू शकता. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने 1000 वर्षांपर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्ताच्या कल्याणासाठी समग्र देशात ते पसरून गेले. तुम्ही देखील रुद्राक्ष अर्पण करू शकता आणि ज्यांना पण या सर्व गोष्टी अर्पण करणे शक्य नाही तर त्यांनी फक्त जल जरी अर्पण केले तरी पण तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील.
फक्त भगवान भोलेनाथांवरती विश्वास ठेवा, सर्व काही व्यवस्थितच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.